ज्या पद्धतीचे वक्तव्य बलात्कारग्रस्त मुलीबद्दल केले जात आहेत हे अत्यंत असंवेदनशील आहे काहीतरी खळबळजनक बोलायचं याचा उद्देश ठेवून खोटी विधानं केली जातात दिशाभूल केली जात आहे तपासामध्ये खरं तर हा अडथळा आहे पोलिसांनी अशा लोकांवर कारवाई करायला पाहिजे परंतु पोलीस त्यांच्या तपासामध्ये व्यस्त असल्यामुळे आम्ही विक्टीमतर्फे आज अर्ज दाखल केलेला आहे आणि अशी विनंती केलेली आहे की जे अशा प्रकारे न्यूसन्स क्रिएटर आहे त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना समज द्यावी ऑर्डर एक काढावी की या केसच्या संबंधित जे लोकं असतील त्यांनी जे प्रत्यक्ष कोर्टात झालेलं आहे त्याचं वृत्तांकन जरूर करावं तो अधिकार मीडियाचा आहेच मीडियाचा तो अधिकार आहे फ्रीडम ऑफ प्रेस आहे परंतु जे झालं नाही कोर्टामध्ये ते सांगणारे जे लोक आहेत त्यांना मीडियाने सुद्धा प्रसिद्धी देऊ नये त्यांनी तशा पद्धतीने काही सांगू नये दुसरं काही राजकीय लोक जे आहेत ते अत्यंत बेताल असे विधानं करत आहेत आता खरं बेताल विधानं करणारे राजकारणी कोण आहेत असं आपण म्हटलं तर कदाचित बोटावर मोजण्यावर लोक उरलेले आहेत आणि त्यामुळे सगळेच जण बेताल बोलायला लागले आणि ते सुद्धा बलात्कार झालेल्या मुलीबद्दल जी न्यायासाठी इथे उभी राहिलेली आहे युवतीने तिची हिंमत तोडण्यासाठी जे काही वक्तव्य केले जात आहे तेसुद्धा चुकीचे आहे जे राजकीय नेते आहेत किंवा इतर कोणी लोक आहेत ते केवळ सामान्य माणसं सा आहेत निर्णय हा न्यायालयामध्ये होणार आहे त्यामुळे त्या, त्या मुलीच्या सोबत उभं राहणं हे आवश्यक आहे व्यक्ती म्हणून आणि तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे कारण की जे वक्तव्य केले गेले -के त्यामुळे त्या मुलीने आम्हाला सांगितलं वसंतराव मोरेंना मला की मला आत्महत्या करावं वाटते इथपर्यंत मला वाईट वाटत आहे ती सुशिक्षित मुलगी आहे जिनी आपल्यावर झालेला अत्याचार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तिच्या बाजूनी न उभा राहता अशा असंवेदनशील पद्धतीने जे वक्तव्य करतात त्यांच्यावर मनाही मागण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि कोर्टाने उद्या अकरा वाजता सुनावणी ठेवली कोर्टापुरीच्या वेळेस आरोपीला अटक केली साडेसात हजार रुपयाचा विषय जो आहे तो कोर्टासमोर न मांडता काय त्या काही समोर मांडला आणि त्यामुळे तरुणीची होती नाही मी आत्ताच सांगितलं की काही प्रत्येकच व्यवसायामध्ये काही असंवेदनशील लोक असतात त्यांना संवेदनशीलता आणण्यासाठी करतच प्रशिक्षणाचे कार्यक्रम सातत्याने घेतले पाहिजे म्हणजे माझी आपले इथले पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी पत्रकारांसाठी बलात्काराच्या केसेसचं रिपोर्टिंग करताना काय काळजी घ्यायची याच्याबद्दलचा वर्कशॉप घेतला पाहिजे म्हणजे असे बेताल वक्तव्य करणं तुम्ही दाखवूच नका ना कोणाला म्हणजे काही गरज नाही त्याची कारण पत्रकार हे तिसऱ्या डोळा आहेत समाजाचा त्यांना माहिती आहे कोणाचं बरोबर आहे कोणाचं ठुका आहे त्यामुळे कुणीतरी आपण वेगळं काहीतरी दाखवतो याच्या नादात त्या लोकांना महत्व देणं अशा फोटाड्या चुकीचोबत आम्ही आज वकीलपत्र दाखल केलेलं आहे त्यामुळे बारा तारखेला आम्ही रूज पण उद्या सुद्धा सुनावणी आहे त्याच्यामध्ये वसंतराव मोरे यांच्यासारख्या काही राजकीय नेत्यांनी पुढाकार घेतलाय तिला मदत करतायत ते ही चांगली गोष्ट आहे मला वाटते की अन्यायग्रस्त लोकांसोबत उभे राहणारे खूप लोक असले पाहिजे नाही मी आता पण न्यायालयात सांगितलं की मी कोणाचं काही नाव घेत नाही आहे त्याच्यामध्ये कारण की असंवेदनशीलता ही सार्वत्रिक असल्यामुळे काही दो एक दोन जणांची नावं घेऊन त्यांना शिक्षा द्या वगैरे असं म्हणणं काही आता नाही परंतु त्यांना नक्कीच त्याच्यातून समज मिळेल अशी अपेक्षा आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका